ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी मध्य प्रदेश सीमेवरती असलेले पार उमर्टी गावात बनावट कट्टे बनवले जातात. त्या बनवलेले विक्री करणाऱ्या आरोपीला पकडण्यासाठी गेले असता तेथील ग्रामस्थांनी घेराव करून ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात अधिकारी, दोन कर्मचारी व एक होमगार्ड जखमी झाल्याने त्यांना चोपडा येथील खासगी हॉस्पिटलला उपचार घेण्यासाठी ऍडमिट केले आहे. या अधिकाऱ्यांची तब्येत संदर्भात विचारपूस करण्यासाठी आमदार प्रा चंद्रकांत सोनवणे यांनी हॉस्पिटल येथे जाऊन जखमी अधिकारी व कर्मचाऱ्यांची तब्येती संदर्भात विचारपूस केले.
सर्वप्रथम जो हल्ला झाला त्याचा मी निषेध करतो. खरं तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट सातत्याने आपल्याला मदत करत असतं आणि त्यांच्यामुळे शांतता आपल्याकडे नांदत असते. दुर्दैवाने उमर्टी जे मध्य प्रदेशचं एक क्रिमिनल गाव झाल्यासारखं झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथनं वेपन जे म्हणतो आपण रिव्हॉल्वर वगैरे विक्री होत असते. या बंदोबस्त करण्यासाठी आपल्या ग्रामीण भागाचे जे PSI madam, Kaveri madam या सातत्याने त्यांच्यावर फॉलोअप ठेवतात. आदरणीय साहेब जे आहेत घोलप साहेब, हे घोलप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, SP जे रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला बंदोबस्त करण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्य आहे. गेल्या 5-6 महिन्यामध्ये खूप प्रमाणात रिव्हॉल्वर त्यांनी पकडलेत. त्याच्यामुळं थोडंसं त्यांना वाईट वाटायला लागलं की आमच्या व्यवसायावरती यांनी गदा आणताय का काय म्हणून. गेले होते आपल्या डिपार्टमेंटची लोक की तिथला जो आरोपी होता मुख्य, याला पकडण्यासाठी गेले होते. त्याला पकडणं सुद्धा होतं, पण तिथले स्थानिक लोक मध्ये आलेत आणि त्यांनी आमच्या पोलीस डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांवरती हल्ला केला. या हल्ल्यामध्ये केल्यावर सुद्धा आपले जे साहेब आहेत नितनवरे, त्याचप्रमाणे शशिकांतजी पारधी आणि दुसरे शशिकांत पाटील, किरण पारधी आणि एक भिल्ल, या चौघांना त्या ठिकाणी थोडी दुखापत झाली. गाव असल्यामुळे गावातले थोडे ढकलाढकली झाल्यामुळे दुखापत झाली, पण एवढं असताना सुद्धा महाराष्ट्राच्या पोलिसांनी दाखवून दिलं की आम्ही आरोपीला सोडत नाही आणि त्या आरोपीला पकडून आणलं. याबद्दल खरं तर मी त्या सर्व स्टाफचं मनापासून अभिनंदन करतो.
यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.